नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत, घड्याळ वेळ. म्हणजे जी काय वेळ आहे त्या वेळेचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं. सुरुवातीला तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. ओके, चला तर घड्याळ वेळ याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर. अशी काही उदाहरणं येतात बघा की सात तास एकोणीस मिनिटे अठ्ठेचाळीस सेकंद याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करा असं विचारलेलं आहे. आणि हे कसं करायचं, दिसताना आपल्याला काय सोपं आहे, एकोणीस आणि या दोन्हीची बेरीज करायची असं आपण कल्पना करू, परंतु ते नाही, चुकीचं आहे. कारण घड्याळीमध्ये शंभर दशांश चिन्हाच्या पुढं साठ असेल तर त्याचं एक मिनिट होतो किंवा एक तास होतो. त्याच्यामुळं हे या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने केलं तर ते चुकेल, त्याच्यामुळं हे वेगळ्या पद्धतीने. मग कसं करायचं तर बघा, सात तास एकोणीस मिनिटे आणि अठ्ठेचाळीस सेकंद हे आहे. ओके, मग आता मला सांगा की आता कसं करायचं, तर हे सात तास ज्यावेळेस हे प्रत्येक वेळेस तास जे असतात ते पूर्णांकामध्ये असतात, पूर्णांकामध्ये असल्यामुळं सात जसं तसं घ्यायचं, दशांश चिन्ह. आता हे पुढचं पाहायचं आहे आपल्याला. मग आता हे पुढचं सोडवताना काय माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला की काय, की सहा मिनिटे बरोबर शून्य पॉईंट एक तास आहे आणि छत्तीस सेकंद बरोबर शून्य पॉईंट शून्य एक तास आहे. हे हे एवढं पाठ करायचं. म्हणजे याचा अर्थ काय की शून्य पॉईंट दोन तास म्हणजे इथं काय होते बारा मिनिटे. म्हणजे हे जसं वाढेल तसं या पद्धतीने त्या पट्टीमध्ये काय होतं, वाढतं. बरं ठीक आहे, इथं काय करायचं नेमकं, तर आता इथं फक्त लक्षात ठेवा की ज्यावेळेस असा असेल त्यावेळेस ह्या एकोणीसला काय करायचं, सहाने भागायचं. या एकोणीसला काय करायचं, सहाने भागायचं. मग सोपं लक्षात घ्या की सहा एक सहा, सावित्रिक अठरा, पूर्ण भाग गेला कितीचा, तीनचा. जो भाग गेला तीनचा पूर्ण तो तीन इथं लिहायचं, लिहिलं. उरले किती, सावित्रिक अठरा, एक उरला, एक मिनिट उरला. काय उरला, एक मिनिट उरला. बरोबर किती, एक मिनिटाचे सेकंद किती होतात, साठ सेकंद, साठ सेकंद होतात. मग या साठ सेकंदामध्येच काय करायचे, हे पुढचे अठ्ठेचाळीस सेकंद ऍड करायचे, प्लस अठ्ठेचाळीस. साठ सेकंदामध्ये जर अठ्ठेचाळीस सेकंद ऍड केले तर किती होतात, एकशे आठ सेकंद.
एकशे अठ्ठेचाळीस एकशे सॉरी एकशे आठ सेकंद होतात. मग आता ह्या एकशे आठ सेकंदाचं आपल्याला काय करावं लागेल, तर या एकशे आठ जे आले त्या एकशे आठ ला छत्तीसने भागायचं. इथं सहाने, इथे छत्तीसने. बघा छत्तीसने भागल्यानंतर काय येतंय, छत्तीस त्रिक छत्तीस एक छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ, तीनचा भाग गेला आणि म्हणून हे जे ज्याचा भाग गेला ते इथं, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, सात दशांश चिन्ह तीन तीन, पर्याय नंबर एक,
तीन, दोन.
पर्याय नंबर एक. ओके, सात दशांश चिन्ह तीन तीन. अशा पद्धतीने काही नाही बघा सोपं आहे हे, फक्त हे माहीत, हे जरी माहीत नसलं आपल्याला तरी मिनिटाला सहाने भागायचं, पूर्णांकाचा भाग बसलेला इथं घ्यायचा, जे उरतात त्याचं सेकंदामध्ये रूपांतर करायचं, इथं साठ सेकंदामध्ये केलं आणि ते या सेकंदामध्ये मिसळायचे आणि ते दोन्ही मिळून जे सेकंद होतात आलेल्या सेकंदाला छत्तीसने प्रत्येक वेळेस छत्तीसने भागायचं. छत्तीसने भागल्यानंतर पूर्ण भाग या ठिकाणी बसतो आणि तो पूर्ण भाग बसलेला ज्याचा भाग बसला ती संख्या काय करायची या ठिकाणी लिहायची. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता दुसरं उदाहरण पाहणार आहोत. पाच तास पंचवीस मिनिटे आणि बारा सेकंद याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं. पहिल्या उदाहरणासारखंच इथं लिहून घ्या. पाच तास पंचवीस मिनिटे आणि बारा सेकंद या पद्धतीने या ठिकाणी काय करायचं, लिहून घ्यायचं. मग आता आपल्याला माहित आहे जे तास असतात ते कधी पण इथं इथं लिहितो खाली मी जरा, हे पूर्णांकामध्ये असतात आणि ते दशांशाच्या मागे येतात, म्हणजे पाच पॉईंट. आता याचं आपल्याला पुढचं करायचंय. मग मी काय सांगितलं होतं, मिनिटाला सहाने भागायचं. मग भागा सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहावी चोक चोवीस, सहावी चोक चोवीस, किती आलं, सहावी चोक चोवीस, चार आलं, ते चार लिहायचं इथं. उरले किती, चोवीस आणि एक पंचवीस, एक उरला म्हणजे एक मिनिट उरला. किती उरला, एक मिनिट, एक मिनिट उरला. एक मिनिट उरला म्हणजे साठ सेकंद, साठ सेकंद उरले. ते जे सेकंद आहेत ते याच्यामध्ये मिसळायचे, इथल्या सेकंदामध्ये, म्हणजे बारा अधिक साठ बरोबर बहात्तर सेकंद.
सगळे मिळून सेकंद किती झाले? बहात्तर. मग या बहात्तर सेकंदाला इथं आले बहात्तर सेकंद, मग या बहात्तर सेकंदाला छत्तीसने भागायचं सांगितले तुम्हाला, छत्तीस. मग छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर. जो भाग बसला ते काय करायचं या ठिकाणी लिहायचं. पाच पॉईंट चार दोन आपलं पर्याय नंबर चार हे उत्तर येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तिसरं उदाहरण थोडंसं वेगळं आहे. या ठिकाणी सेकंद दिले नाहीत की तीन तास आणि तीस मिनिटे याचा दशांश अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं बघूया आपण. की आता हे तीन तास आणि तीस मिनिटे, ओके, हे असं आहे. तर आपल्याला माहिती आहे जे तास असतात ते पूर्णांकामध्ये असतात, इथे घेतलं तीन दशांश चिन्ह. आता मिनिटाला कशाने भागायचं सांगितले तुम्हाला? सहाने भागायचं, सहाने. मग भागा सहा एक सहा, सहा पंचे तीस, पाच आलं. ओके, झालं पाच. काही उरलं काय यातून? काही सेकंद शिल्लक राहिले नाही तर काहीच नाही, बरोबर पूर्ण भाग गेला. म्हणजे तीन पॉईंट पाच तास, पर्याय नंबर तीन. अतिशय सोपं, हे असं करता येईल तुम्हाला. बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता एक दोन तीन उदाहरणं आपण पाहिले. त्याच्यानंतर तुम्हाला सरावासाठी हे दोन उदाहरणं या ठिकाणी दिलेले आहेत. व्हिडिओ पाहताना थोडा पॉज करा, व्हिडिओ थांबवा, हे उदाहरणं लिहून घ्या आणि सोडवा. आणि सोडवल्यानंतर त्याचे उत्तर काय येतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे ते चुकले किंवा बरोबर आले तर ते आपल्याला सांगता येतील. ओके, तर आज आपण हा एक टॉपिक पाहिला. आता नंतर पुढच्या टॉपिकमध्ये आपण की दशांशाचं याच्यामध्ये वरील तास, मिनिट आणि सेकंदामध्ये रूपांतर कसं करता येईल हे पाहणार आहोत. त्यावेळेस त्यामुळे नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.